कार्यक्रमाचं स्वागत करावं.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळ यांच्या वतीनं या ठिकाणी उभा करण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे ते राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, राज्याचे नेते व कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय हसनसाहेब मुश्रीफ साहेब, या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असणारे या विभागाचे आमदार आदरणीय नारायणआबा पाटील साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि गोकुळ दूध संघाचे चेअरमन आदरणीय अरुणरावजी डोंगरे साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे गोकुळचे माजी चेअरमन आदरणीय विश्वास आबाजी पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे गोकुळ दूध संघाचे संचालक आदरणीय अजित नरके साहेब, शशिकांत पाटील चुयेकर साहेब, बाबासाहेब चौगले साहेब, रेडेकर मॅडम, आदरणीय नंदकुमार ढेंगे साहेब, करणसिंह गायकवाड साहेब, आदरणीय बयाजीराव शेळके साहेब, किसनराव चौगले साहेब, RK More Bapu, SR Patil अण्णा, अमर भाऊ, तसेच सर्व व्यासपीठावर प्रकाश पाटील साहेब, सर्व संचालक आदरणीय MD Godbole साहेब, व्यासपीठावरचे या विभागातील सर्व प्रमुख मान्यवर, गोकुळचे सर्व अधिकारी कर्मचारी, सर्जन रियालिटीचे सर्व अधिकारी आणि कोल्हापूरहून खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्वच दूध उत्पादक, दूध संस्थांचे प्रतिनिधी, बंधू आणि भगिनीनो, आज गोकुळच्या दृष्टीनं विचार करायला गेलं तर एक महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचं उद्घाटन आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. हा प्रकल्प उभा करत असताना मला ह्या प्रकल्पामध्ये खारीचा वाटा उचलता आला याचा निश्चितपणानं मला अभिमान आणि आनंद आहे. खरं म्हणजे आमच्या छोट्या व्यवसायासाठी वीज बचत करण्यासाठी किंवा विजेचे दर कसे वाचवता येतील यासाठी आम्ही विचार करत असताना सोरिजिनचे आणि सायरस इंजिनिअरिंगचे लोक माझ्याकडे आलेले होते आणि त्यांनी आम्ही अशी चर्चा करत होतो की कशा पद्धतीनं वीज कमी दरात खरेदी करता येईल किंवा कशा पद्धतीनं विजेचे पैसे वाचवता येतील. आणि त्यावेळी बोलता बोलता असं लक्षात आलं की गोकुळसाठी आमचे चिलिंग सेंटर आहेत, जे प्रकल्प आहेत, ह्या ठिकाणी लागणारी जी वीज आहे आणि त्यासाठी होणारा कमर्शियल किंवा जे इंडस्ट्रियल जे रेट आहेत याचा विचार करायला गेलं तर या ठिकाणी आपल्याला पैसे वाचवण्यासाठी काही खऱ्या अर्थानं संधी आहेत. आणि ज्यावेळी हे कॅप्टिव्ह सोलर एनर्जीचा ज्यावेळी प्रस्ताव आला, खरं म्हणजे पहिल्यांदा आदरणीय साहेबांना मला सांगायचे आहे की पहिल्यांदा असा सर प्रस्ताव आला होता की एखादी कंपनी यासाठी या प्रकल्पामध्ये गुंतवणूक करेल आणि गोकुळ त्या कंपनीकडून वीज खरेदी करेल, जेणेकरून जो दरातला फरक आहे तो फरकाचे काही पैसे आपल्याला वाचतील, अशा पद्धतीचा संकल्पना त्यांनी यापूर्वी पहिल्यांदा आमच्याबरोबर मांडली होती. आणि हा असा एक वेगळ्या पद्धतीचा विषय, खरं म्हणजे सहकारामध्ये अशा पद्धतीचं कॉर्पोरेट दृष्टीनं निर्णय घेणं आणि असा एखादा प्रकल्प कार्यान्वित होणं अशी घटना महाराष्ट्र राज्यात ही पहिलीच घटना आहे. आणि हे करत असताना मी हा पहिल्यांदा हा विषय अजित नरके साहेबांना बोललो, बाकीचे आमचे संचालक बाबासाहेब चौगले या सर्वांनी बोलल्यानंतर सर्वांनी मिळून आधी चेअरमन साहेबांच्या बरोबर आणि बोर्डात हा विषय मांडायचं आमचं ठरलं. आदरणीय आबाजी असतील, डोंगरे साहेब असतील, ह्या मंडळींना आम्ही जेव्हा हा विषय सांगितला त्यांनी खूप सकारात्मक दृष्ट्या या प्रकल्पाकडे बघितलं. आमचे अधिकारी आहेत ज्यामध्ये स्वामी असतील, प्रताप पडवळ असतील, आमचे गोडबोले साहेब असतील, या सर्वांनी या नवीन प्रकल्प झाल्यानंतर निश्चितपणानं गोकुळचे चार पैसे राहणार आहेत आणि जर बघितलं तर दूध उत्पादकांना देखील चार पैसे दर वाढवून देणं सोपं होणार आहे. या दृष्टीनं या प्रकल्पाकडं सकारात्मक दृष्ट्या बघितल्यानंतर बोर्डात आल्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांच्याकडून किंवा विशेषतः अरुण डोंगरे साहेबांनी अशी सूचना दिली की दुसऱ्या कंपनीला गुंतवणूक करायला लावून काही पैसे वाचवण्यापेक्षा आपण संघ आपण सक्षम आहोत आणि आपणच असं यामध्ये गुंतवणूक का करू नये, अशा पद्धतीचा विचार खऱ्या अर्थानं बोर्डासमोर आला आणि बोर्डात चर्चा झाल्यानंतर नेते मंडळींच्या पहिल्यांदा हा कानाविषय घालण्यात आला. आदरणीय मुश्रीफ साहेबांनी, बंटी पाटील साहेबांनी या प्रकल्पाला अतिशय सकारात्मकदृष्ट्या बघितलं गेलं आणि या प्रकल्पाची खऱ्या अर्थानं सुरुवात त्यानंतर ज्या होणाऱ्या जनरल बॉडीमध्ये मान्यता मिळाल्यानंतर हा प्रकल्प खऱ्या अर्थानं पुढच्या प्रक्रियेमध्ये गेला आणि एका चांगल्या कंपनीमार्फत या ठिकाणी या वीज निर्मितीला सुरुवात खऱ्या अर्थानं झालेली आहे. सोर्जिन ही सर्जन ही तसं पाहायला गेलं तर राज्यातली देशभरातली एक आघाडीची कंपनी आहे आणि त्या कंपनीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी खरं म्हणजे थोड्या नैसर्गिक किंवा मानवनिर्मित अडचणी आल्या त्यामुळे थोडासा प्रकल्पाला जरी उशीर झालेला असला तरी देखील एक चांगल्या पद्धतीनं जेवढी आपली क्षमता आपण अपेक्षित धरली होती तेवढं वीज निर्मिती खऱ्या अर्थानं सुरू झालेली आहे. आणि अशा एका प्रकल्पामध्ये एक संचालक म्हणून मला या ठिकाणी छोटासा खारीचा वाटा उचलून त्यामध्ये सहभागी होता आलं. संघाचं नेहमीच एक आधुनिकतेकडे पावलं संघानं नेहमी टाकलेली आहेत. 60-65 वर्षापासून संघ जे आपलं काम करत आलं त्यावेळी नेहमी जगाच्या पुढं दोन पावलं जाऊन संघानं विचार केलेला असल्यामुळं ही संस्था ही राज्यामध्ये आणि देशामध्ये आपलं नावलौकिक कमावत टिकून राहिलेली आहे. आणि ह्या संस्थेचा एक सहभागी होणं, त्यांचा एक भाग असणं ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने देखील एक खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशा या प्रकल्पाला आज या ठिकाणी सुरुवात होते. आपल्या सर्वांचं मी संघाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय अभिजित तायशेटे साहेब. गोकुळ सतत पुढचं पाऊल टाकत आहे आणि प्रगतीकडे जात आहे असा संदेश आपण दिला.